स्वागत आहे लाईव्हमध्ये सगळ्यांचा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून लाईव्ह बघतात कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा. जय शिवराय मित्रांनो, राधे राधे. चला पटपट लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. लाईक डन करा, कमेंट करून सांगा कुठून बोलतात बघतात लाईव्ह. जय शिवराय मित्रांनो. राधे राधे. श्री स्वामी समर्थ. लाईव्ह कुठून बघतात कमेंट करून सांगा. जय शिवराय मित्रांनो.
चालन बंद कर. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक डन करा बरं. सात जण कोण आहे लाईव्ह, कोण कोण बघतंय? लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. कुठून लाईव्ह बघतात कमेंट करून सांगा. लाईक डन करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. चला पटपट लाईक डन करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. लाईक डन करा बरं पटपट. श्री स्वामी समर्थ.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. लाईक डन करा, चला पटपट. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. चला पटपट लाईव्ह कुठून बघतात कमेंट करून सांगा. राधे राधे. चहा घेतला का सगळ्यांनी? चला पटपट कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक डन करा बरं. पंधरा जण आहेत, लाईक डन करा. पंधरा लाईक डन करा. जय शिवराय मित्रांनो, राधे राधे. पाऊस आहे का तिकडं? इकडं पाऊस चालू आहे. चला पटपट कमेंट करून सांगा कुठून कुठून लाईव्ह बघतात. लाईक डन करा बरं. चौदा जण आहेत, सतरा जण आलेत. पटपट लाईक डन करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चॅनल वरती सबस्क्राईब करा. मी व्हिडिओ पण टाकले, ती पण पहा कसे ते कमेंट करून सांगा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. चला बावीस जण आलेत, पटपट लाईक करा. पन्नासचं टार्गेट आहे, लाईक डन करा. कुठून लाईव्ह बघतात कमेंट करून सांगा. कमेंट काय कोणीच टाकेना. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. कुठून कुठून लाईव्ह बघतात पटपट सांगा बरं. अठ्ठावीस जण आहेत, पटपट लाईक डन करा बरं.
चला लाईक डन करा. वीस जण आहेत, पटपट लाईक डन करा बरं. पाऊस आहे का? हो का, इकडं पाऊस चालू आहे बारीक बारीक. कसा पाऊस चालू आहे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. चला पटपट लाईक डन करा बरं. लाईक कुणीच डन करीना. एकवीस जण आहेत, लाईक डन करा बरं. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. चला पटपट लाईक डन करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. माझ्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करा बरोबर पटपट. पंधरा जण आहेत. जी जी नवीन आहेत ते सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. राधे राधे, शिवराय मित्रांनो. चला पटपट लाईक डन करा बरं. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. जे जे नवीन आहेत ते पटपट सबस्क्राईब करून घ्या. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो.
लाईक डन करा बरं पटपट. कमेंट करा बरं, कुठून कुठून लाईव्ह बघतात ते. कमेंट काही येईना. लाईक डन करा बरं पटपट, तेरा जण आहेत. पटपट लाईक डन करा बरं. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करा. लाईक डन करा. सातच लाईक डन केलेत, पटपट लाईक डन करा बरं, तेरा जण आहेत. जे नवीन असताल सबस्क्राईब करून घ्या पटपट. राधे राधे, जय शिवराय मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. चहा घेतला का सगळ्यांनी? लाईक डन करा बरं पटपट. पाऊस चालू आहे मस्त. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. कमेंट कसं काय दिसनात?
जय शिवराय मित्रांनो, राधे राधे. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटपट लाईक डन करा बरं. चौदा जण आलेत, पटपट लाईक डन करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. कस काय?